Hello guys, welcome back to my YouTube channel. तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. सो आम्ही जातो आहे दिवाळीची शॉपिंग करायला. फुल फॅमिली जातो आहे, मस्तपैकी छान छान शॉपिंग करणार आहोत. कुठे जातो आहे हे तुम्हाला नंतर सांगते मी. अ, तोपर्यंत स्टे ट्यून, भेटूयात डायरेक्ट आपण शॉपिंगच्या मार्केटमध्ये. सो आम्ही आलेलो आहोत दादर मार्केटमध्ये. अ, दादरला शॉपिंग करायला आलो आहे मस्तपैकी. आता आल्या आल्या पहिला आम्ही लस्सीचा आस्वाद घेतोय. सो एक्झॅक्ट नक्षत्र मॉलच्या समोर, नक्षत्र मॉलच्या अपोजिटला लस्सीवाल्याचं एक शॉप आहे जो खूप फेमस आहे. सो आम्ही तिथे आता लस्सी प्यायला जातोय. त्यानंतर आम्ही शॉपिंगला सुरुवात करू. So stay tune. लस्सीसाठी गाईज एवढी गर्दी झालेली आहे. सो आम्ही आलेलो आहोत लस्सीचा आस्वाद घ्यायला, तिघ जण. दीदी is on diet, so ती नाही घेणार. सगळ्यात फेमस लस्सी आहे ही दादरची, मस्तपैकी. छान असे दिवाळीसाठी कंदील आलेले आहेत मस्तपैकी. आणि चलो let's go to shopping. आम्ही दोघी इथे पुढे आलो आहेत. आता आम्ही शोधतोय आमच्या मॉम डॅडला. गर्दीमध्ये खूप जास्त ट्राफिक आणि गर्दी झालेली आहे. खूप जास्त गर्दी आहे, काय घ्यायचं काहीच कळत नाहीये. आम्ही इथे ड्रेसेस बघायला आलोय. काय वाटतंय, काय घेणार आपण?
बघूया आता काय काय भेटतं आणि काय काय नाही.
ॲक्च्युली कर कळत नाहीये because खूप जास्त व्हरायटीज आहेत. जसा पाहिजे तसा मिळाला तर वेल इन गुड, छान आहे. पण let's see, आपण बघूयात कसं मिळतो आणि कसं नाही. इथे छोट्या मुलांसाठी असे खूप क्यूट क्यूट ड्रेसेस आलेत, मस्त पैठणी पॅटर्नमध्ये. हे बघ, हे किती क्यूट क्यूट आहेत हे तीन मस्तपैकी. आले आले, थांब. इथे लहान मुलांसाठी खूप साऱ्या व्हरायटीज मिळतील परकल पोरकाचे. मस्तपैकी असं छान स्टिच केलेलं आहे. कलर्स पण खूप सारे अवेलेबल आहेत. पैठणी पॅटर्न आहे खूप साऱ्या परकल पोरकाची आणि खण पॅटर्न पण आहे. या दोघी जणी बघतायत, खूप कन्फ्युज्ड आहे, काय घ्यायचं काय नाही काहीच कळत नाहीये. खूप साऱ्या व्हरायटीज आल्यात अ, इथे मार्केटमध्ये, बट खूप जास्त कन्फ्युज्ड आहे. चला.
गाईज, इथे आम्ही दिव्यांची शॉपिंग करतोय. मस्त छान छान असे दिवे आलेले आहेत. अशा लोकांकडून दिवे घ्या ज्यांच्यामुळे, म्हणजे आपल्यामुळे त्यांची दिवाळी साजरी होईल. मला तर सगळेच आवडले. पण हे किती क्यूट आहे ना. बट हे आम्ही छान असं उटणे घेतलेले आहेत मस्त अभ्यंग स्नानासाठी. हे घे आपल्याला. इथे मस्तपैकी स्टॅम्प झालेत रांगोळीचे. हे आम्ही दिवे घेतलेले आहेत मस्त मातीचे, बाहेर आमच्या स्पे जो बाहेरचा स्पेस आहे तिकडे लावण्यासाठी. गाईज, जी मजा ना स्ट्रीट शॉपिंग करण्यात आहे ना, ती मजा तुम्हाला कशातच मिळणार नाही, नाही ऑनलाईन शॉपिंगमध्ये, नथिंग एल्स. खरंच street shopping is best option for me. हा,
साडी प्युअर.
इथे खूप साऱ्या साड्यांच्या व्हेरायटीज मिळतील.
हा घ्या घ्या घ्या, आवडेल ते काढा, कलर काढा, तुम्ही काढा.
प्युअर मलाई सिल्क आहे ही.
बाहेर झाडावर ओपन केली तुमच्या. हा उलटा सुपर कलर आहे ताई. हा येलो नाहीच आहे, हा लेमन गोल्ड. आणि हा जो बघताय हा हा कसा वाटला? तुमची आवड
सो आता आपण जाऊया पानेरीमध्ये. पानेरीमधून पण काही शॉपिंग करायची आहे. सो चला बघूयात आपण.
ऐसा ही खुला रखो.
पानेरीमधून आम्ही काहीतरी घेतलंय, छोटी मोठी शॉपिंग केली आहे आम्ही तिथे पण जाऊन. बट आतमध्ये जेव्हा परमिशन घेतली तेव्हा ते स्ट्रिक्टली नाही म्हणाले व्हिडिओ शूट करण्यासाठी. त्यामुळे मी आतमधलं काही व्लॉगिंग केलं नाही आहे, व्हिडिओ शूट केलं नाही आहे.
A few moments later.
Guys, खूप जास्त थकायला झाले वॉक करून करून आणि आम्ही दोघी असे
काहीच मिळालं नाहीये, काहीच नाही. जे आम्हाला हवंय ते काहीच मिळालं.
म्हणजे आम्हाला जे हवंय ते नाही मिळाले सध्या तरी. बाकी ऑलमोस्ट छोटी मोठी शॉपिंग झालेली आहे आणि असं आम्ही अशा प्रकारे इथे बसलेलो आहोत.
The next day.
So जसं मागच्या क्लिपमध्ये तुम्हाला मी सांगितलं आहे की काहीच शॉपिंग झालेली नाही आहे, काहीच फारसं मिळालेलं नाही आहे त्या मार्केटला, दादर मार्केटला. सो आता आम्ही वेगळ्या ठिकाणी आलो आहे शॉपिंग करायला. आज आहे डे टू शॉपिंगचा. सो चला बघूयात. आणि आज आमच्यासोबत एक एक्स्ट्रा मेंबर आलेला आहे, सो मी तुम्हाला दाखवते.
आज परत शॉपिंगला.
हां, पुन्हा एकदा आम्ही आता शॉपिंगला आलेलो आहे. आम्ही चौघी जणी मिळून, माझी मामी, मम्मी आणि माझी बहीण, असं आम्ही चौघी जणी मिळून पुन्हा एकदा शॉपिंग करायला आलेलो आहे. They are very confused what to take, what to purchase. एक दुकान झालं की दुसरं दुकान शोधत शोधतच चालले त्या सगळ्या जणी. गाईज, आम्ही आरू बेबीला मस्त छान दिवाळीसाठी ड्रेस घेतलेला आहे.
एक ही पीस बचा है दीदी, खत्म हो गया माल.
बिल बघा दिला का नाही.
सो गाईज, आम्ही मस्त आता दिवाळीची शॉपिंग केली. दाखव पिशव्या दाखव. असे खूप सारे ड्रेस घेतलेले आहेत आम्ही मस्तपैकी. आता पुढची शॉपिंग बघूया काय काय कर करता येईल.
शॉपिंग करून दमलोय आता. मस्त अ, पाणीपुरी खायला आलोय आम्ही. ही बघा, ही ही खूप चटोरी आहे. ही पाणीपुरी लवर आहे. ही पण पाणीपुरी लवर आहे आणि मी पण पाणीपुरी लवर आहे. आता ती चीट करते, तिचा डाएट चालू आहे पण ती चीट करतीये. एक मस्त पाणीपुरीचा स्वा आस्वाद घेणार आहेत आम्ही आता.
एक दिवस चीट केला तर चालतं.
हा, चालतं ना. कोण बोललं नाही चालत?
पण त्याला भोगावं लागतं आम्हाला डाएटवाल्यांना.
काय यम्मी दिसतंय, वा. चीटिंग केली आहे हिने, चीटिंग, चीट डे. माझी पहिली पाणीपुरी आलेली आहे. दिवाळीची शॉपिंग सगळी झालेली आहे. अ, आपण भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then, take care, live, laugh and love. Bye.